नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मागास समाजसेवा मंडळ नेहरूनगर सोलापूर या संस्थेच्या वतीनं आयोजित शहात्तरावा प्रजासत्ताक दिन सोलापूर जिल्ह्याचे खासदार प्रणिती साई शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. सुशील कुमार शिंदे कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन येथील मैदानात संस्थेचे अध्यक्ष सुभाष चंद्राम चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसंच संस्थेचे उपाध्यक्ष विवेक चव्हाण, सचिव किरण चव्हाण, सैनिकी शाळेचे प्राचार्य रवींद्र चव्हाण, कमांडंट अशोक कुमार, जागृती विद्या मंदिरचे प्राचार्य विजयरत्न चव्हाण, शिवाजी अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य मोहन राठोड, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आश्रम प्रशालेचे मुख्याध्यापिका अश्विनी चव्हाण तसंच सर्व शाखेतील पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वप्रथम खासदार प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ताईंनी विविधतेमध्ये एकतेचं महत्व व्यक्त केलं आणि "Student power is nation power" याचं महत्व पटवून दिलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात एकता आणि अनुशासनचं महत्व व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सैनिकी शाळेतील शिक्षक माजिद खान यांनी केलं, तर आभार प्रदर्शन नरेंद्र राठोड यांनी मानले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आश्रम प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले.
मानवंदना प्रमुख प्रमुख मान्यवरांनी स्वीकारावी, सर्व मान्यवरांनी स्वीकारावी आणि टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचं आहे, स्वागत करायचं आहे त्यांचं. प्लाटून नंबर दोन. टाळ्या कमी पडतात, टाळ्या वाजवायला पाहिजेत. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.